लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
स्वर्गीय डॉक्टर शांतीलाल सोमय्या यांना रोबोटिक प्रशिक्षणाद्वारे एक आगळीवेगळी आदरांजली अर्पण केली गेली आहे. रोबोटिक्स हे केवळ एक शैक्षणिक साधन नाही, तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे A I, internet of things, automation आणि मशीन लर्निंग यांसारख्या तंत्रज्ञानाचा पाया आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना भविष्यातील तंत्रज्ञानाशी जोडण्यासाठी सोमय्या विद्याविहार ट्रस्ट अंतर्गत मुंबईमधील शीव येथील K J Somaiya institute of technology या संस्थेतील रोबोटिक सेलच्या विद्यार्थ्यांनी सोमय्या विद्यामंदिर, लक्ष्मीवाडी आणि Shri Sharada English medium school, Kopargaon या शाळेतील विद्यार्थ्यांना दोन दिवस रोबोटिक प्रशिक्षण देऊन सोमय्या विद्याविहार ट्रस्टचे माजी अध्यक्ष स्वर्गीय डॉक्टर शांतीलाल सोमय्या यांच्या पंधराव्या पुण्यतिथीनिमित्तानं एक आगळीवेगळी आदरांजली अर्पण केली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सोमय्या विद्याविहार शिक्षण समूहाचे अध्यक्ष समीर सोमय्या हे नेहमीच प्रयत्नशील असतात. पद्मभूषण करमशी जेठाभाई सोमय्या यांची दूरदृष्टी स्वतःतही बाळगणं आणि त्यांच्या स्वप्नातील सामाजिक उपक्रम साकार करणं, तसेच जे काही चांगलं समाजाकडून आपल्याला मिळालंय ते असंख्य पटीनं पुन्हा समाजाला परत देणं, यासाठी समीर सोमय्या हे कार्यशील असतात. न मानुषात परोधर्म याचं ते प्रत्यक्षपणे पालन करतात. त्यांची ही प्रेरणा घेऊनच आम्ही आज ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख व्हावी, ते शिकण्याची त्यांना संधी मिळावी म्हणून दोनही शाळेतील विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक प्रशिक्षण आयोजित केल्याचं प्रशिक्षणाच्या आयोजिका आणि प्राध्यापिका डॉक्टर वैशाली वाढे यांनी सांगितलंय.
आम्ही मुंबईच्या K J Somaiya institute of technology या सोमय्या विद्याविहार ट्रस्ट अंतर्गत कॉलेजमधून आलेलो आहोत. आमचे जे विद्यार्थी आहेत ते इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशनच्या इंजिनिअरिंगला शिकणारे विद्यार्थी आहेत. तर <clears throat> इथे येण्याचा मेन उद्देश असा आहे की ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना आत्ताच्या आधुनिक तंत्रज्ञानाविषयी ओळख करून देणं आणि त्याविषयी त्यांना आवड निर्माण करणं, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना करिअरच्या वाटा निवडण्यास सोप्या जातील, हा याचा एक मूळ उद्देश आहे. त्यानंतर हे जे प्रशिक्षण आहे हे सोमय्या विद्या मंदिर लक्ष्मीवाडी आणि K J Somaiya institute of technology या दोन्ही संस्थांचे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांनी आमच्या सोमय्या विद्याविहार ट्रस्टचे पूर्वीचे अध्यक्ष डॉक्टर स्वर्गीय डॉक्टर शांतीलाल करमशी सोमय्या यांच्या पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना एक प्रकारे आगळी वेगळी रोबोटिक आदरांजली देण्यासाठी हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण आयोजित करण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे आमच्या Shri Sharda English medium school या संस्थेला यावर्षी उत्कृष्टतेची पन्नास वर्षे पूर्ण होत आहे. तर या शाळेचे विद्यार्थीसुद्धा अशा या उत्कृष्टतेतून आधुनिकतेकडे चांगला उपक्रम घेऊन बाहेर पडावेत म्हणून त्यांच्यासाठीही आम्ही हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. आजचं जे युग आहे हे आधुनिक तंत्रज्ञानाच्या बाबतीत खूप झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे artificial intelligence, in internet of things, त्यानंतर शेती व्यवसायामध्ये ड्रोनचा जो खूप चांगल्या प्रकारे वापर होतो आहे, त्यानंतर औद्योगिक ऑटोमेशन आपण त्याला म्हणतो, वैद्यकीय रोबोटिक्स, ह्या सगळ्यांचे जे शिक्षण आहे याचा मूळ पाया जो आहे हा रोबोटिक्स आहे. त्यामुळे हे रोबोटिक्सचं प्रशिक्षण जर लहान वयातच विद्यार्थ्यांना मिळालं तर त्यांची तंत्रज्ञानाची आवड जास्त चांगल्या प्रमाणात वाढेल आणि त्यांचं आकलन शक्ती जी आहे, हे स्टेम एज्युकेशन अंतर्गत प्रॉब्लेम्स कसे सॉल्व करावेत, टीमवर्क कसं असावं आणि वेगवेगळे ज्या तंत्रज्ञान आव आव आत्तापर्यंत उपलब्ध आहेत ते कशा प्रकारे कुठे वापरावे हे त्यांना माहीत असायला हवं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या सोमय्या विद्याविहार ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत श्री समीर सोमय्या यांचे यांची दूरदृष्टी बघता आणि त्यांचे नेहमीचे प्रयत्न जे जे त्यांना मिळालं नाही किंवा जे त्यांना मिळालं ते आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना मिळायला हवं, हा त्यांचा एक कायम उद्देश असतो आणि त्यानुसार ते त्यांचे कार्य करत असतात, उपक्रम राबवत असतात. त्यापैकीच हा एक उपक्रम आहे आणि त्यांच्या पाठिंब्यामुळेच आज आम्ही इथे दरवर्षी येत असतो. पण यावर्षी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स याविषयी पण मार्गदर्शन केलेले आहे. आणि अर्थातच शाळेचे मुख्याध्यापक धायतडक सर, आणि गोदावरी बायो रिफायनरीजचे संस्था संचालक धाडवे सर, या सर्वांचे आम्हाला मार्गदर्शन असते, म्हणून आम्ही हे प्रकल्प करू शकतो.
शालेय शिक्षणामध्ये रोबोटिक्सचा समावेश केल्यामुळं विद्यार्थी केवळ पुस्तकापुरते मर्यादित राहत नाहीत, तर समस्यांचं व्यावहारिक निराकरण कसं करायचं हे शिकतात. अशा प्रकारे स्टेम एज्युकेशन त्यांच्यात विचार करण्याची क्षमता निर्माण करतं, असं सोमय्या विद्यामंदिर लक्ष्मीवाडी या शाळेचे मुख्याध्यापक मारुती धायतडक यांनी सांगितलं.
विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी प्रथमतः मी आपणास सांगू इच्छितो की आमच्या सोमय्या विद्याविहार ट्रस्ट मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष समीर सर यांच्या दूरदृष्टीतून, की जे आमचे प्रेरणास्रोत आहेत, यांनी विद्यार्थ्यांसाठी फक्त दैनंदिन अध्ययन अध्यापन हे महत्त्वाचे नसून त्याबरोबर ते तंत्रज्ञानयुक्त असावे, त्याचबरोबर त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी खेळाच्या सर्व प्रकारच्या सुविधा ग्रामीण भागातील मुलांना मिळाव्यात या हेतूने या ठिकाणी त्यांनी भव्यदिव्य असे क्रीडा संकुल उभारलेले आहे. आणि त्याच ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना आमच्या K J Somaiya I T college Mumbai robotics विभागाच्या समन्वयक डॉक्टर वैशाली वाधे मॅडम यांनी गेले दोन दिवस रोबोटिक्स आणि कॉड क्वाडकॉप्टर याचे प्रशिक्षण दिलेले आहे. आमची ग्रामीण भागातील ही एकमेव शाळा आहे की ज्या ठिकाणी एकही रुपया फी घेतली जात नाही, परंतु ज्या ठिकाणी लाखो रुपये फी देऊन जे तंत्रज्ञान शिकव शिकण्यास विद्यार्थ्यांना मिळत नाही, अशा प्रकारचं शिक्षण प्रशिक्षण या ठिकाणी डॉक्टर वैशाली वाधे मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमने गेले दोन दिवस आमच्या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. यातून दैनंदिन अध्ययन अध्यापनाबरोबरच विद्यार्थ्यांना आता हे आधुनिक तंत्रज्ञानाचं युग आहे, ते तंत्रज्ञान आत्मसात करण्याचं काम हे विद्यार्थी करत आहेत आणि ते अतिशय उत्साहवर्धक पद्धतीने ज्ञान घेत आहेत, कारण त्या पद्धतीने त्यांना शिकवलं जात आहे. त्यांच्यामधील वातावरण अगदी पूर्ण बदललेलं आहे.
K J Somaiya institute of technology Mumbai या संस्थेतील रोबोटिक सेलचे अणुविद्युत आणि दूरसंचार या अभियांत्रिकी शाखेचे विद्यार्थी आर्या भाईक, आकाश अध्यापक, श्रीराम फासे, पार्थ कच्छाडिया आणि जय माणेक यांनी पुढाकार घेतला.
मी श्री शारदा इंग्लिश मीडियम शाळेचा विद्यार्थी. येथे सोमय्या विद्यामंदिर लक्ष्मीवाडी या शाळेत क्वाडकॉप्टर नावाचं एक सेशन घेतलं जात आहे. तर या सेशनमध्ये आम्हाला सरांनी क्वाडकॉप्टर्स म्हणजेच ज्याला आपण ड्रोन म्हणतो त्याची इन्फॉर्मेशन आणि ते कसं कंट्रोल करावं याची भरपूर इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि त्या इन्फॉर्मेशनमुळेच आम्ही ते कसं कंट्रोल करावं, त्याला बनवायसाठी काय काय पार्ट्स लागत्या, ते कसं काय म्हणताय आपण त्याला कसं आपण बनवू शकतो, हे सगळं आम्ही त्या सरांकडून शिकलो आहे. आणि आज आमचं कॉम्पिटिशन चालू आहे, तर कॉम्पिटिशनलाही खूप मजा येत आहे. आणि काल आम्ही प्रत्यक्ष ड्रोनही चालवून पाहिलं. सरांनी एकदम खूप चांगल्या प्रकारे आम्हाला गाईड केलं.
मी इयत्ता सातवी कतील विद्यार्थिनी. आम्हाला काल पण बऱ्याचपैकी माहिती दिली, रोबोटिक्सची माहिती दिली, नंतर आम्हाला प्रत्यक्षात ते चालवायला पण दिले. आणि आज पण त्याच्यामध्ये आमचे चार चार जणींचे ग्रुप होते. आम्ही आम्ही छान खेळलो, आम्ही एक खेळलो, चांगलं चांगल्यापैकी खेळलो आणि दुसरे पण खेळले.
या उपक्रमाला सोमय्या विद्याविहार शिक्षण समूहाचे अध्यक्ष समीर सोमय्या, गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेडचे महाव्यवस्थापक सुहास गोडगे आणि संपूर्ण सोमय्या विद्याविहार ट्रस्ट व्यवस्थापन यांचं विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं. तर या उपक्रमासाठी K J Somaiya institute of technology या संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विवेक सुन्नपवार, मुख्याध्यापक मारुती धायतडक आणि वाकचवरे यांचं विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन मिळालं. शंकर दुपारगुडेसह महेश भोर, C news Marathi, Kopargaon. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.